नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer या यूट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना कृषीतंत्र पदविका प्रथम वर्षासाठी प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, कृषीतंत्र पदविका 2 वर्ष अभ्यासक्रमाची जी प्रवेश प्रक्रिया आहे ही प्रवेश प्रक्रिया चारही विद्यापीठामध्ये ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि चारही विद्यापीठामध्ये जे डॉक्युमेंट लिस्ट लागणार आहे ती सेमच असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. यामध्ये संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणकोणते लागणार आहेत आणि तुम्हाला कोणते लागणार नाही आहेत हे देखील मी या ठिकाणी सांगणार आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम सक्षम प्राधिकाऱ्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्रातील राज्यातील जन्म ठिकाणाचा उल्लेख असलेले महाविद्यालय शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील सक्षम प्राधिकाऱ्याकडील जन्म दाखला किंवा जिल्हा निश्चितीकरता रहिवास प्रमाणपत्र. त्यानंतर तुम्हाला इयत्ता 10वीचं म्हणजेच माध्यमिक शालांत परीक्षेचं गुणपत्रक लागेल. नंतर तुम्हाला TC लागेल आणि जर तुम्ही इतर अभ्यासक्रमात प्रवेश घेतला असेल तर तुम्हाला त्याचं बोनाफाईड लागेल. बघा, आता TC आहे म्हटल्यानंतर हा वरचं डॉक्युमेंट तुम्हाला घ्यायची गरज नाही, कारण वर TC किंवा बाकी दुसरे डॉक्युमेंट सांगितले आहे, त्यामुळे तुम्हाला एक नंबरचं डॉक्युमेंट त्या ठिकाणी घ्यायची आवश्यकता नाही. यानंतर तुम्हाला जात प्रमाणपत्र लागेल, कास्ट सर्टिफिकेट. नंतर ज्या कास्टसाठी या ठिकाणी नॉन क्रिमिलेयर लागणार आहे त्यांनी नॉन क्रिमिलेयर घेणं गरजेचं आहे. हे नॉन क्रिमिलेयर 1 एप्रिल 2022 नंतर घेतलेलं असावं. ओके, आता यानंतर बघा, तुम्ही जर स्वातंत्र्य सैनिकामधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला स्वातंत्र्य सैनिकाचं प्रमाणपत्र या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. ओके, उमेदवाराचे वडील अथवा उमेदवार स्वतः सैनिक असल्यास संबंधित सैन्याधिकारी, जिल्हा सैनिक बोर्डाचे अधिकारी यांचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र किंवा डिस्चार्ज सर्टिफिकेटची प्रत आवश्यक आहे. तुम्ही जर दिव्यांग असाल 40%पेक्षा 40% किंवा त्यापेक्षा जास्त, त्याबाबतचं प्रमाणपत्र तुम्ही हे सादर करणं आवश्यक आहे. महाराष्ट्रातील जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांनी आता या ठिकाणी बघा, तुम्ही जर प्रकल्प थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. तुम्हाला शेतकरी असल्याबाबतचं प्रमाणपत्राचं आरक्षण घ्यायचं असेल 6% तुम्हाला जर एकूण जागेमध्ये 6% आरक्षणाचा फायदा घ्यायचा असेल तुम्हाला शेतकरी असल्याबाबतचं प्रमाणपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. याचा नमुना परिशिष्ट अ मध्ये दिलेलाच आहे, ते देखील आपण या ठिकाणी एका व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहोत. यानंतर बघा, उमेदवाराच्या नावे किंवा माता पिता आजी आजोबाच्या नावे शेतजमीन आहे हे दर्शवणारा 7/12 किंवा 8 2021 21 किंवा 21-22 वर्षाचा सातबारा आठव तुम्हाला देणं गरजेचं आहे. आईवडील हयात नसल्यास त्याच्या कुटुंब प्रमुखाच्या नावावरील सातबारा उतारा व कुटुंब प्रमुखाचे रुपये 100च्या मुद्रांकावर प्रतिज्ञापत्र. ओके, म्हणजे एखाद्याचे आईवडील हयात नसतील तर त्याचे पालन जे करतात त्यांच्या नावाने सातबारा किंवा आणि त्याचबरोबर 100च्या मुद्रांकावर प्रतिज्ञापत्र देणं गरजेचं आहे. उमेदवाराच्या आईच्या वडिलोपार्जित शेती जमिनीमध्ये हिस्सा असेल तर आईच्या पित्याचे रुपये 100च्या मुद्रांकावर केलेले शपथपत्र असणं गरजेचं आहे, म्हणजे वडिलांनी केलेलं शपथपत्र हयात असताना. ओके, यानंतर तुम्हाला भूमिहीन शेतमजुराचं प्रमाणपत्र तुम्हाला जे की 12 मार्क्स वाढण्यासाठी आवश्यक असतं. ओके, ते तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुम्ही तुमच्या मातापित्याचं उपजीविकेचं मुख्य साधन हे शेत जमिनीवरील शारीरिक श्रमाचं असेल तर. ओके, परंतु अशा उमेदवारांना जे काही 6% जागा आहेत त्या भेटणार, लागू असणार नाही. ओके, तुमच्याकडे जर NCC certificate असेल किंवा हवाई दल, नौदल, स्थलसेना विभागाचे सक्षम अधिकारी दिलेले प्रमाणपत्र असेल, स्काउट गाईडचं प्रमाणपत्र असेल, MCC प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र देखील तुम्ही त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे, कारण तुमचे त्या ठिकाणी मार्क्स वाढणार आहेत. ओके, त्यानंतर तुम्ही तालुका किंवा जिल्हा पातळीवरील तालुका जिल्हा क्रीडा अधिकारी निर्गमित केलेले इयत्ता 10वीपर्यंतचे प्रमाणपत्र, नोंदणीकृत क्रीडा असोसिएशनचे प्राधिकृत केलेल्या क्रीडा स्पर्धेचे तालुका जिल्हा क्रीडा अधिकारी यांचे, म्हणजे तुमचा जर जिल्हा तालुका लेवलला त्या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे जे प्रमाणपत्र असेल ते देखील तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता, तुमचे त्या ठिकाणी मार्क्स वाढू शकतात. राज्यातील उमेदवाराचे पालक कृषी विद्यापीठ किंवा कृषी परिषदेचे माजी आजी अथवा मृत सेवक असल्यास संबंधित कार्यालय प्रमुख किंवा नियंत्रण अधिकारी प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला मार्क्समध्ये आरक्षण आहे. ओके, तुम्ही जर सांस्कृतिक नैपुण्य, वादविवाद, नाटक यामध्ये भाग घेतला असेल 8वी 10वीपर्यंत तर ते प्रमाणपत्र. ओके, त्यानंतर सेवेत असलेले उमेदवार असल्यास संबंधित कार्यालयाचे तुम्ही जर ऑलरेडी सेवेत आहात पण तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्यासाठी तुम्हाला त्या कार्यालयाचं ना हरकत प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्याचबरोबर अनाथ असाल तर तुम्हाला अनाथ महिला व बालविकास कार्यालय पुणे यांच्याकडील अनाथ प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्याचबरोबर कागदपत्रांच्या प्रतीविषयी स्वयंघोषणापत्र परिशिष्ट क देखील जोडायचं आहे. आता या ठिकाणी अ आहे, परिशिष्ट ब आहे आणि परिशिष्ट या ठिकाणी क देखील आहे. याबाबत हे प्रमाणपत्र कसे जोडायचे याची माहिती आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूयात. धन्यवाद.